मरेपर्यंत प्रामाणिक राहीन मी तुझ्यासोबत, पण माझ्या हातात दिलेला हात कधीच सोडू नकोस. कधी तू दूर कधी मी दूर, नको हे असे खेळ प्रेमाचे. थोडं ये तू जवळ, थोडा मी येतो, मिटवू अंतर जरा या दुराव्याचे. एकांताची सवय झाली की जग नकोसं वाटू लागतं. प्रत्येक माणूस हा ज्याच्या त्याच्या जागेवर योग्यच असतो. अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमुळं बदललेली मनस्थिती. ज्या व्यक्तीचा तुम्ही वारंवार विश्वासघात करून सुद्धा ती व्यक्ती आज खंबीरपणे तुमच्यासोबत उभी असते, तर समजून घ्या त्या व्यक्ती एवढं तुमच्यावर निस्वार्थीपणे प्रेम कुणीही करू शकत नाही. जेव्हापासून तू माझ्या आयुष्यात आली आहेस तेव्हापासून आयुष्य खरंच खूप सुंदर झालं आहे. आपल्या आयुष्यात एखादी तरी व्यक्ती पॉवर बँकसारखी असावी. मनाची बॅटरी संपल्यावर सकारात्मक विचारांनी चार्ज करणारी. एवढं प्रेम देऊन पण तुला माझं प्रेम समजत नाही आहे, तर माझं गप्प बसणं, मला होणारा त्रास आणि माझा एकटेपणा हे तरी कसं समजणार तुला? मी तुझा स्वाभिमान जपेल, तू फक्त मला जप. दिवस कसे बदलतात ना, ज्या व्यक्तीसोबत दिवसभर बोलत बसायचो आज त्याच व्यक्तीचा फोटो बघून स्वतःशीच बोलत बसतो. एखाद्याला पुन्हा पुन्हा समजवण्यापेक्षा स्वतःच्या मनाला एकदाच समजवणं चांगलं असतं. जीवनात प्रेम आणि मैत्री अशी दोनच नाती आहेत ज्यांना नियमांची गरज नसते. कोणी मनाशी जुळले की मैत्री होते आणि मनात शिरलं की प्रेम. आवडत्या व्यक्तीकडून सर्वात जास्त टोचणारं वाक्य, जशी तुझी इच्छा. नातं हे जगाला दाखवण्यासाठी नसतं, मनापासून जे सांभाळलं जातं ते खरं नातं असतं. जवळीक दाखवणारा हा जवळचाच असतो असं नाही, हृदयापासून जो जवळचा असतो तोच आपला असतो. मग ते मैत्री असो किंवा प्रेम, खरं आहे ना? दुसऱ्याच्या आयुष्याचं पहिलं पान बनण्यापेक्षा शेवटची पानं बना. प्रत्येक व्यक्ती आपल्या मनाची गोष्ट नेहमी शेवटच्या पानावर लिहितो. कुणाकडून वेळ भेटावा ही अपेक्षा करू नका. ज्याला खरंच तुम्हाला वेळ द्यायचा असतो तो स्वतःहून देतो. नातं जुळतं ते ओढीनं आणि टिकतं ते भावनेनं. कोणती ओढ नात्यांना घेऊन आली आणि कोणती भावना नात्याला जोडून ठेवतीये हे समजलं की नातं निस्वार्थ होतं, निरपेक्ष होतं. संसार करायला संपत्ती नाही, माणसं लागतात. घरात माणसं नीट असली की हॉल, किचन, बेडरूम हे एकाच रूममध्ये सुद्धा चालतं.
पैसा काय येईल जाईल, पण हे वय आणि वेळ कधीच परत येत नाही. म्हणून आपल्या जोडीदारासोबत आहे तो वेळ आणि प्रत्येक क्षण भरभरून जगावा. आठवड्यातून एकदा तरी आपल्या जोडीदारासाठी वेळ काढा. परिस्थिती बदलली की आपली मनस्थिती बदलते. गुरुला शिष्य म्हणाला, गुरुदेव, एका व्यक्तीनं आश्रमाला गाय भेट दिली आहे. गुरु म्हणाले, बरं झालं, दूध प्यायला मिळेल. एका आठवड्यानंतर शिष्य गुरूंना म्हणाला, गुरुदेव, ज्यानं गाय दिली होती ती व्यक्ती आपली गाय परत घेऊन गेलाय. गुरु म्हणाले, बरं झालं, शेण उचलण्याचा त्रास वाचला. खूप अवघड असतं आपली निवड चुकली हे स्वतःला सांगणं.